रामकृष्ण हरिमाऊली. श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक दुसरा सांख्ययोग श्लोक क्रमांक त्रेपन्न. भगवंत बोलू लागले. भगवंत काय बोलतायत? श्रुती विप्रतिपन्ना ते यदा स्थास्यति निश्चला समाधावचला बुद्धिस्तदा योगम वाप्स्यसि. अर्जुना, जेव्हा हे सगळं काही मी जे काही तुला सांगतोय, हे जे तू काही श्रवण करतोय, या श्रवणानं काय होईल? संशयग्रस्त जी झालेली तुझी बुद्धी आहे ती बुद्धी निश्चल होईल आणि समाधी सुखाच्या ठिकाणी स्थिर होईल आणि तुला काय होईल तर त्यावेळेस योग स्थिती तुला त्यावेळेस प्राप्त होणार आहे. बघा ना, ज्यावेळेस योग्य असं मार्गदर्शन तुम्हाला आम्हाला होतं जीवनामध्ये, आपण जे काही एखाद्या चांगल्या गोष्टी ऐकतो, वेदाच्या, शास्त्राच्या, पुराणाच्या, साधू संतांच्या मुखातून निघालेल्या गोष्टी ज्यावेळेस आपण ऐकतो, त्यावेळेस आपल्या मनामध्ये ज्या ज्या गोष्टीबद्दल संशय निर्माण झालेले असतात ते संशय आपोआप हळूहळू हळूहळू दूर होऊन जातात. आणि मग आपल्याला काय होतं, आपल्याला एक आपली जी बुद्धी आहे ती स्थिर होते आणि स्थिर बुद्धी झाल्यानंतर जे सुख, ज्या सुखाची अनुभूती मानवी जीवाला अपेक्षित आहे ते सुख मानव माणसाला अनुभवायला मिळतं. पण हे कधी होतं? ज्यावेळेस आपण एखाद्या भगवंताच्या लीलेचे चिंतन ऐकू, श्रवण ज्यावेळेस आपण करू. श्रवणामध्ये फार मोठी ताकद आहे महाराज. आणि म्हणून जी नारद महर्षींनी जी काही भक्ती भक्तिशास्त्रामध्ये जे काही भक्तीचे प्रकार सांगितले त्यातली नवविधा जी भक्ती आपण म्हणतो त्या भक्तीमध्ये सगळ्यात पहिलं स्थान या श्रवण भक्तीला दिलं गेलेलं आहे. आणि म्हणून अर्जुना, तू काय कर, तू जे काही ऐकतोयस श्रवणाने काय होईल, तुझ्या संशय ग्रस्त झालेली जी बुद्धी आहे ती बुद्धी निश्चल होऊन समाधी सुखाच्या ठिकाणी स्थिर होईल आणि मग तुला जे काय असणार आहे तर संपूर्ण योग स्थिती तुला प्राप्त होईल. ज्ञानोबारायांनी दोनच ओव्या त्या ठिकाणी सांगितल्या. काय बोलतात ज्ञानोबाराय? सुंदर बोलतायत. इंद्रियाची संगती जिये पसरू होतसे मती, ते स्थिर होईल मागुती आत्मस्वरूपी. समाधी सुखी केवळ जय बुद्धी होईल निश्चळ, तै पावसी तू सकळ योग स्थिती. तू त्यावेळेस काय होशील? योग स्थिती तुला प्राप्त होईल. कधी? ज्या वेळेस संशय ग्रस्त झालेली तुझी बुद्धी यास माझ्या सांगण्यानं, माझ्या मी जे काही सांगतोय ते ऐकण्यानं त्या बुद्धीवरचा मळ निघून जाईल, ती बुद्धी निश्चल होईल, समाधी सुखाच्या ठिकाणी स्थिर होईल आणि त्यावेळेस ती तुला काय होईल तर योग स्थिती प्राप्त होईल. अशा प्रकारे अर्जुनाला त्या ठिकाणी भगवंत बोलतायत. आणि एवढं सगळं भगवंताचं ज्यावेळेस ऐकणं झालं, भगवंताकडून अर्जुनाने हे सगळ्या काही गोष्टी ऐकल्या, त्यावेळेस आता अर्जुन काय बोलतोय भगवंताला हे आपल्याला पुढील श्लोकामध्ये ऐकायला मिळणार आहे. रामकृष्ण हरी.